C Marathi, चर्चाही होणारच.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त चंदगड विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन करण्यात आलं. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली पार पडलेल्या या शिबिरांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तालुक्यातील पाटणे फाटा, कोवाड, नेसरी, आजरा, गडहिंग्लज, हसूरचंपू, हलकर्णी, चंदगड शहर अशा विविध ठिकाणी एकाच दिवशी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व ठिकाणी आमदार शिवाजीराव पाटील यांनी स्वतः प्रत्यक्ष भेट देऊन रक्तदात्यांशी संवाद साधला, त्यांचं पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक अभिनंदन केलं. त्यांच्या या उपस्थितीमुळे रक्तदात्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रत्येक ठिकाणी स्थानिक संयोजकांनी प्रभावी प्रभावी नियोजन करत रक्तदात्यांची उत्तम नोंदणी व व्यवस्थापन केलं. या उपक्रमामुळे तालुक्यातील रक्तसंचय वाढीस मदत झाली असून या विधायक उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. लोकप्रतिनिधी व नागरिक यांच्यातील सुसंवाद आणि सामाजिक जाणीवेचा आदर्श नमुना या उपक्रमातून स्पष्ट झाला. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.